नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमी या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. ही माहिती मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं की रथसप्तमीला आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची असते, सात धान्यांची आपल्याला पूजा करायची असते आणि ते धान्य आपल्याला दान करायचे असतात. तर ती पूजा मांडणी कशी करायची, त्याचप्रमाणे दूध ओतू कसं घालावं, त्याचप्रमाणे नोकरी प्राप्तीसाठी उद्यापासून आपल्याला एक सेवा करायची आहे. ज्यांना नोकरी प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी ती सेवासुद्धा मी तुमच्यासोबत काल शेअर केली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा आणि त्याप्रमाणे नक्की सेवा करा. बघा, जेव्हा आपला सूर्य मजबूत असतो ना तेव्हा आपल्या जीवनामध्ये कधीच अपयश येत नाही. आपली यशस्वीरित्या प्रगती होत असते आणि आपली कोणतीही कामे अडून राहत नाही. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. म्हणून आपला सूर्य मजबूत असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपला सूर्य मजबूत केव्हा असतो, जेव्हा आपले कर्म चांगले असून आपण जेव्हा सूर्यदेवाची उपासना करत असतो तेव्हा. सूर्यदेवाची उपासना करायची म्हणजे काय करायचं की रोज आपल्याला सूर्यदेवाला फक्त अर्घ्य द्यायचं असतं, त्यांना आपल्याला जल अर्पण करायचं असतं. पण या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याकडनं रोज ते सुद्धा होत नाही. मग उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या रथसप्तमी आहे आणि या दिवशी प्रत्येकाकडनं सूर्याला जल अर्पण झालंच पाहिजे, लक्षात. उद्या या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे कोणीही ही संधी सोडू नका, लक्षात घ्या. बघा, ज्यांना ज्यांना शक्य आहे, अर्थात मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्हाला या सेवा करता येणार नाही. पण जर सगळं काही व्यवस्थित आहे तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच उद्या सूर्यदेवासाठी उपासना सेवा केल्याच पाहिजे, लक्षात घ्या. तर बघा, उद्या रथसप्तमी, तर उद्या आपल्याला सगळ्यात आधी सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः या मंत्रास तुम्हाला अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्हाला जप करायचा आहे आणि सूर्यदेवाला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला रथसप्तमीची पूजा मांडणी करायची असते. सात धान्यांची तुम्हाला पूजा करायची असते, दूध ओतू घालायचं असतं. तर या सगळ्या सेवा तुमच्यासोबत काल शेअर केलेल्या आहेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ज्यांना कुठलीही सेवा करायला जमणार नाही त्यांनी सूर्यदेवाचे काही मंत्र आहेत ते तुम्ही जप करू शकता, जेणेकरून सूर्यदेवाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि तुम्हाला जीवनामध्ये नेहमीच यश मिळत राहील. बघा, जरी तुम्हाला रथसप्तमीची पूजा मांडणी करणं शक्य नसेल किंवा कुठल्या अन्य सेवा करणं शक्य नसेल, पण तुमच्याकडनं उद्या सूर्याला जल अर्पण झालंच पाहिजे. सूर्यदेवाला जल अर्पण करायला आपल्याला दोन मिनिटं लागतात फक्त, फार काही काळ लागत नाही. हे दोन मिनिटं द्या. त्याचबरोबर काही मंत्र मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्या मंत्रांपैकी जो कोणता मंत्र तुम्हाला सोपा वाटतो त्या मंत्राचा तुम्ही दिवसभरामध्ये जप करू शकता. सूर्यदेव हे महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांचे ते पुत्र होते. सूर्य ज्या दिवशी हिरेजडित रथात बसले, सोन्याच्या हिरेजडित रथामध्ये, तो दिवस म्हणजे रथसप्तमी आहे. या मागची जी काही कथा आहे ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता बघा, तुम्हाला उद्या काही करणं शक्य नसेल तर फक्त काही एक दोन मंत्र आहेत तुम्ही जप करू शकता. त्यातला सगळ्यात आधी म्हणजे सूर्यदेवाचा असा मंत्र आहे की नवग्रह स्तोत्रामधला हा मंत्र आहे, जपा कुसुम संकाशम काश्यपेहम महदुती तमोरिसर पापग्नम प्रणोतिस्मी दिवाकरम. हा मंत्र तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळेस तुम्ही जप करू शकता. एकशे आठ वेळेस केला म्हणजे एक माळ जर केला तर अतिशय उत्तम आहे. नाही जमलं अकरा अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, एक्कावन्न वेळेस करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. त्यानंतर दुसरा अजून मंत्र आहे सूर्य गायत्री मंत्र, तो म्हणजे ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. हा सूर्य गायत्री मंत्र आहे. या मंत्रास तुम्ही जप करू शकता. जेवढी तुम्ही सूर्योदयाची उद्या उपासना कराल, त्यांची सेवा कराल, तेवढा तुमचा सूर्य मजबूत राहणार आहे आणि तुम्हाला जीवनामध्ये तेवढंच यश मिळणार आहे. तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती सुद्धा मार्गी लागतात. आणि बघा, जेव्हा आपल्या शिक्षणामध्ये अडथळे येतात किंवा आपल्याला नोकरी संदर्भात काही अडथळे येतात, नोकरी लागत नाही, नोकरी मिळत नाही किंवा प्रमोशन होत नाही, या ज्या काही गोष्टीमध्ये आपल्याला अडचणी येतात ना किंवा आपली कुठलीच प्रगती होत नाही, आपली नेहमी कामे अडून राहतात, कुठलंही काम हातात घेतलं की त्याला यश मिळत नाही, असं जेव्हा होतं ना तेव्हा आपला सूर्य हा कमजोर असतो. म्हणून सूर्य आपला मजबूत असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यांची सेवा केल्यावर, त्यांची उपासना केल्यावर आपला सूर्य हा मजबूत होत असतो. या सृष्टीतील एकमेव देव आहे जे आपण डोळ्यांनी बघू शकतो, तो म्हणजे सूर्यदेव. आणि जे देव आपण डोळ्यांनी बघू शकतो अर्थात त्यांची उपासना केल्यावर सुद्धा आपल्याला तेवढ्याच पटीने फळ मिळतं आणि तेवढ्याच लवकर ते फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला सेवा उपासना करायची आहेच, पण ती अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची आहे. तर बघा, तुम्हाला हे दोन मंत्र जे आहेत त्या मंत्रापैकी तुम्हाला जो सोपा वाटतो तो मंत्र तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. आदित्य हृदय स्तोत्र सुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तुम्हाला जर ते पठण करणं शक्य असेल तर अवश्य करा. पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबवर लावून द्या आणि तुम्ही ते श्रवण करा. श्रवण जरी केलं ना तरी तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे, पण जर पठण केलं तर अतिशय उत्तम असणार आहे, लक्षात घ्या. तर या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही उद्या करू शकता, जमतील तेवढ्या करा. बघा, शेवटी आपला भाव आणि आपली श्रद्धा खूप जास्त महत्त्वाची असते, म्हणून सेवा कमी झाली तरी पण चालेल, पण अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने ती सेवा झाली पाहिजे, लक्षात घ्या. तर या ज्या काही सेवा आहेत, हे जे काही मंत्र आहेत तुम्ही दिवसभरामध्ये कधीही जप करू शकता, काहीच हरकत नाही. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.